शाळापूर्व तयारी अभियानाअंतर्गत आपण संपूर्ण जिल्हा व तालुकास्तरीय प्रशिक्षण कार्यक्रम सम आटोपते घेतलेले आहेत आणि यानंतर आपल्याला प्रत्यक्ष काम करायचं म्हणजे जे दाखलपात्र मुलं आहेत त्यांना प्रत्यक्ष शाळेमध्ये दाखल करायचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला शाळा पूर्व तयारी मेळावा जो घ्यायचा आहे तो जिल्ह्याने चोवीस चार दोन हजार चार रो चोवीस रोजी आयोजित करण्याचे ठरविले आहे. तरी सर्व अंगणवाडी सेविकांकडे जे बालकं असतील, जे द दाखलपात्र असतील, पहिल्या वर्गात जाण्यास पात्र असतील, त्या सर्व बालकांना पहिल्या वर्गात दाखल करण्याकरिता या मेळाव्याच्या माध्यमातून आपण स्वतः, आपल्या पर्यवेक्षिका, संबंधित सी डी पी ओ यांनी सूक्ष्म नियोजन करून जो आपला चोवीस चार दोन हजार चोवीसला पहिला मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे, त्या मेळावा यशस्वी करून सर्व दाख दाखलपात्र, पहिल्या वर्गात दाखलपात्र मुलांना शाळेत दाखल करण्याबाबत सर्वांनी याची काळजी व दक्षता घ्यावी.